आपण पाहत आहात आपल्या हक्काचे प्रतिध्वनी न्यूज. नांगोळे येथील 33 केव्ही सबस्टेशनचे भूमिपूजन आमदार रोहित पाटील यांच्या उपस्थितीत कार्यक्रम संपन्न. आमचे कवठेमहांकाळ येथील प्रतिध्वनी चॅनलचे वार्ताहर विजयकुमार कांबळे कळवतात की, नांगोळे, तालुका कवठेमहांकाळ तसेच लंगरपेठ, थबडेवाडी, आगळगाव परिसरातील गावांना दिवसा शेतीसाठी वीज उपलब्ध होण्यासाठी मंजूर झालेल्या महावितरणच्या 33 केव्ही सबस्टेशनचे भूमिपूजन तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघाचे आमदार रोहितदादा पाटील यांच्या हस्ते रविवारी मोठ्या उत्साहात पार पडले. यावेळी स्थानिक लोकप्रतिनिधी, अधिकारी, शेतकरी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. समारंभात बोलताना आमदार रोहितदादा पाटील म्हणाले की, ग्रामीण भागात कमी वीजदाब, पंपसेट सुरू न होणे व घरगुती औद्योगिक वीज पुरवठ्यावर ताण या गंभीर समस्या आहेत. शेतकऱ्यांना दिवसा 4 तास वीज मिळत नाही. नवीन सबस्टेशन कार्यान्वित झाल्यानंतर वीज पुरवठा अधिक स्थिर, अखंड आणि दर्जेदार मिळणार असून सिंचनास मोठा फायदा होईल. महावितरण अधिकाऱ्यांनी सांगितले की, सबस्टेशनचे तांत्रिक काम पुढील काही महिन्यात पूर्ण होणार असून या लाईनमध्ये नांगोळे, लंगरपेठ, थबडेवाडी, आगळगाव व परिसरातील महत्त्वाच्या वीज लाईनचा समावेश होणार आहे. याचा लाभ हजारो ग्राहकांना मिळणार आहे. या कार्यक्रमात सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक सुरेशभाऊ पाटील, ज्येष्ठ नेते जयसिंगराव तात्या शेंडगे, अनिता सगरे, दुय्यम बाजार आवार समितीचे चेअरमन महेश पवार, तालुका राष्ट्रवादीचे अध्यक्ष संजय पाटील, TV Patil, Dadasaheb Kolekar, Deepakrao Olekar, Vikas Hake, Balasaheb Patil, Arjun Gend, Ganesh Patil, Hayum Savanurkar, Dattajirao Patil, MK Patil, Jagannath Kolekar, Anil Shinde, sarpanch Chhayatai Kolekar, उपसरपंच शिवाजी मासाळ, ग्रामसेविका धनश्री पोळ यांच्यासह मोठ्या संख्येने ग्रामस्थ, कार्यकर्ते उपस्थित होते. उपस्थित कार्यकर्ते व युवा पदाधिकारी सागर पाटील, महेश कोळेकर, अक्षय पाटील, रोहित सावनूरकर, अनिकेत पाटील, विशाल हाके, सुशांत कोळेकर, नितीन गेंड यांच्यासह अनेक युवा कार्यकर्त्यांनी आयोजनात सक्रिय भूमिका बजावली.